वादी तुझा गोंधळ मांडिला ओ.
हे शास्त्र पुराणे अनुवादी तुझा गोंधळ मांडिला.
आ जय जगदंबे पूर्ण कदंबे देह तुझा रपिला देह तुझा रपिला फुलवरा बांधिला फुलवरा बांधिला
पूर्ण कदंबे फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा
फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
हे फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दना लागून हा
महिषासुर मर्दना लागे
त्रिविध तापाची करावया झाडणी
भक्ता
भक्ता
लागी तू पावशील वलाई.
आईचा जोगवा जोगवा
जोगवा दोगवा मागे
टाळी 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 आईचा जोगवा जोगवा मागेन
जोगवा मागे आईचा जोगवा जोगवा मागे.
द्वैत सारुणे माळ मी घालीन द्वैत सारुणी द्वैत सारुणी माळ मी घालीन हा
माळ मी घालीन साळोनी माळ मी
अतिबोधाचा झेंडा मी घेईन
बोधाचा झेंडा मी घेईन.
अतिबोधाचा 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 हाती बोधाचा हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
भेदरहित हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
भेदरहित वारीसी जाईन.
वारीसी जाईन.
आईचा जोगवा आईचा जोगवा
जोगवा जोगवा मा उधे उधे जोगवा जोगवा मागीन.
हे गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी हा.
गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी.
दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ.
दहा पाच घाला येऊ तुमच्या गोंधळाला येऊ.
हे गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी.
हे गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळा
आमचा घालावा गोंधळ
गोंधळ वासुदेव
आमचा घालावा गोंधळ घालावा गोंधळ घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
हे वासुदेव.
गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी हा.
गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी हा गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी.
हे गोंधळी गोंधळी गोविंद काम क्रोध बकरा मारा हे काम क्रोध बकरा मारा पूजा रखमाईच्या वरा.
गोंधळी हा काम क्रोध बकरा मारा बकरा मारा पूजा रखमाईच्या वरा.
हे गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी हा.
गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी.
स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातला हो.
हा स्वर्ग मृत्यू पाताळ याचा
पाताळ याचा मंडप घातिला.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला ओ.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला ओ.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला.
शास्त्रे पुराणे अनुवादी तुझा गोंधळ मांडिला ओ.
हे शास्त्र पुराणे अनुवादती गोंधळ मांडिला.
हा शास्त्रे पुराणे अनुवादी तुझा गोंधळ मांडिला ओ.
शास्त्र पुराणे अनुवादती तुझा गोंधळ मांडिला.
तुझा गोंधळ मांडला. मोहन वा
झाला का? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. तिथं गेल्यावर काय होतंय? तिथं गेल्यावर अहो तुम्ही पूजनीय होता. म्हणजे वरचे सगळे नियम जर फॉलो केले तर तुम्ही पूजनीय व्हाल, अन्यथा निंदनीय. तुम्ही पहा, ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या का नाही त्यांनी पूजनीय होणार, आणि जे असे होते का नाही टुकुमुक बघतोय चांगला, निंदनीय. अठ्ठावीस वर्षातल्या युवकाला जेवढी संसारात इज्जत तेवढी अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला इज्जत नाही. नवीन लग्न झाल्या झाल्या जेवढ्या प्रेमानं पती पत्नी एकमेकांकडे पाहतात तेवढ्या प्रेमानं म्हातारपणी बघत नसतात. हाय का नाही हो चोपदार? कबूल झाले हो, खरंच आहे ते, खरं सांगतो तुम्हाला. आणि म्हणून <clears throat> तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, पण त्यानं काय काय केलं पाहिजे मी परत मागं नेऊन आणतो तुम्हाला. त्यानं साधारण उपदेश स्वीकारला पाहिजे, असाधारण गोष्टीमध्ये नाही अडकलं पाहिजे, ल्यावे खावे बरे असावे सदैवमध्ये नाही गेलं पाहिजे, नामस्मरणाचे फायदे जाणून घेतले पाहिजेत, नामानं काय काय होईल ते पाहिलं पाहिजे, सौंदर्य आणि श्रीमंतीच्या मागं नाही अडकलं पाहिजे, चित्रापेक्षा चारित्र्याला जास्त किंमत दिली पाहिजे, पंढरीची वारी केली पाहिजे, गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली पाहिजे, वारकऱ्यांची सेवा केली पाहिजे. असं जर तुम्ही वागलात तर एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परम पूज्य जगी, पूज्य जगी.
वा
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. बस झाली भैरवी. माझ्या तोंडातून वाफा बाहेर निघायला लागल्या बाबा. झाले गारट्यानं शब्द गोठले बिटले म्हणजे घोटाळा व्हायचा आहे की नाही. त्यामुळं एवढ्या थंडीत सुद्धा तुम्ही सर्वजण बसलात, तुमचे धन्यवाद. अभंगाचे चारही चरण तुमच्या समोर मांडली. अत्यंत सुंदर तुमचं ग्राम आहे. पुन्हा एकदा मला त्यांनी आवर्जून सांगितलं होतं अगदी बोरकर दादांनी की माझं नाव घेऊ नका बरं महाराज, गावाचं आहे सगळं, मी काही नाही, मी फक्त म्हणे महाराजांचा सेवक आहे, तुम्हाला फोन केला म्हणजे फक्त माझ्यावर जबाबदारी होती म्हणून. मी त्यांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, तुमचं नाव घेत नाही.
पण त्यांच्या फोनवर तर आलो ना, काय त्यांनी माझ्या घरी आलेत का मी त्यांच्या घरी आलो. पण हे वैष्णवांचं हृदय कळवळा वैष्णवांचा असं नातं आहे. पण कधी कधी नातेपुतेला आलात ना तर आमच्या गावाला नक्की या, भेट द्या आमच्या नातेपुतेला. कृष्णाचं सुंदर मंदिर आहे, वर्गणी मागत नाही, काळजी करू नका. चार वर्षात जेवढी कीर्तन केलीत ना गुरुजी, तुम्हाला एकदा न्यायचंय. आमचं या वर्षी माऊली महाराजाचं आमचं बोलणं झालं, आम्ही दिंडीमध्ये एकत्र असतो. संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात माऊली महाराजांची फार गाजलेली नामांकित दिंडी आहे. तुम्ही कधी आलात ना तर नक्की त्या आमच्या तुकाराम महाराजांच्या सोहळ्यात दोनशे पंधरा नंबर दिंडीला भेट द्या. अत्यंत चांगली दिंडी आहे. माऊली महाराज स्वतः त्या दिंडीचे चालक आहेत, देहूमध्ये त्यांचा मान आहे, देवघरफड परंपरेतले ते आहेत. त्यामुळे कधी आला तर त्यांना भेट द्या. मोठ्या महादेवाला जवळच असणारं नातेपुते गाव आहे. नातेपुते माहीत राहील ना, ध्यानात राहील का? गोत्यात आणणाऱ्या नात्याला पोत्यात घालून हाणतात आमच्याकडचे. त्यामुळे कधी आला तर नातेपुते गावाला भेट द्या सगळ्यांनी. आणि शिकलेल्या पोरांनी जरा संप्रदायात या, माळा वगैरे घाला. घातल्यात का सगळ्यांनी? सगळ्याच्या गळ्यात माळा आहेत का? मस्तपैकी माळ वगैरे घालायचे, टकाटक राहायचं, गंध लावायचा कपाळाला. सप्ताह झाला की दोन चार जण तरी माळकरी वाढले पाहिजेत. कीर्तनाच्या काल्याच्या पंक्तीनंतर जेवायला वगैरे वाढायचं. शास्त्र असं सांगतं, जी पोरं लग्नाच्या आधी जेवायला वाढू लागत नाहीत त्यांची लग्न होत नाहीत महाराज. त्यामुळे तुमचं विनंती आहे, सप्त्यात करू धरू लागायचं, मस्तपैकी राहायचं. तरुण पोरं कुठं बी नादाला लागू नका बाबा, व्यसनाच्या अधीन जाऊ नका. माणिकचंद साठ हजार रुपये किलो आहे आणि सफरचंद वीस दोनशे रुपये किलो आहे. सोपं कोणतं आहे? सफरचंद खा, दूध स्वस्त आहे, दारू महाग आहे. चांगल्या पद्धतीने शरीर कमवा, शरीर संपत आहे. हे माझा एक भावाचा सल्ला तुम्हाला आहे. तुम्हाला ज्ञान पाहिजे असेल अभ्यास करा, पैसा पाहिजे असेल उद्योग करा, आरोग्य पाहिजे असेल व्यायाम करा, आणि समाधान पाहिजे असेल डोळे झाकून वारकरी संप्रदायात प्रवेश करा. बस एवढंच करा. आपण रामाची लेकर आहोत, विठ्ठलाची लेकर आहोत. व्यसन फॅशन याच्यापासून दूर राहा. आईबापाचं नाव काढलं पाहिजे पोरींनी, पोरांनी सुद्धा आपल्या आईबापाला नाव कसं आपल्या बापाचं वाढेल याची काळजी घ्या. विनंती आहे माझी, आपण कुणाच्या पोटी जन्माला यावं हे आपल्या हातात नव्हतं, पण आपले आईबाप नामांकित व्हावं हे आपल्या हातात आहे. संधी आहे, संधीचं सोनं करा. गावात चालताना सुद्धा लोक म्हणले पाहिजेत, पोरानं कमवलं बरं का, काय होतं आणि काय झालं, असं नाव कमवा बाबा. शेवटी काही नाही, सगळेजण आपण एका आईचे लेकर आहोत हे कधी विसरू नका. भांडण तंटे करू नका. गावागावात गाव स्वच्छ ठेवा, मन स्वच्छ ठेवा. विशेष म्हणजे दोन भावाभावात भांडण करू नका, आणि झालंच तर मिटवायला लोकाला पाटील करू नका. तुमचं तुम्ही भांडण मिटवून घ्या, कोर्टात जाऊ नका. शहाण्या माणसानं तिघाची पायरी चढायची नाही, डॉक्टरची, वकिलाची आणि पोलिसाची. एक लक्षात ठेवा, तिघाची पायरी. डॉक्टरकडे गेलात ना तर तुम्हाला कळून चुकल आरोग्याची किंमत. तुरुंगात गेला ना स्वातंत्र्याची किंमत कळेल तुम्हाला. करदोटा सुद्धा ठेवत नाहीत कमरला, टक्कल करतात. लक्षात राहू द्या, हे फार घातक असतं. त्यामुळं तुरुंग, डॉक्टर, वकील, अरे वकिलाचं तरी काय किरकोळ आहे का शॉक त्याचा. वादी हजर, प्रतिवादी गैरहजर, प्रतिवादी हजर, मग वादी गैरहजर, वादी आणि प्रतिवादी दोन्ही हजर, मग कोर्टच गैरहजर.
लय बेकारी झाली सध्या. त्यामुळं शिक्षणाची कास धरा, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हा संदेश देतो. आणि एक शेवटचा सल्ला, जसं ज्ञानोबा तुकोबा निळोबावर प्रेम करताय तसं फुले शाहू आंबेडकरांवरती सुद्धा प्रेम करा, हा संदेश देतो. आणि झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या पायावरती अर्पित करून माझ्या वाणीला पूर्णविराम. विठोबा रखुमाई.
रखुमाई विठोबा कुमाई
जय जय विठोबा. हरे हरे
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
माऊली
माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज.
हो तुकाराम तुकाराम विठ्ठल जय जय.
अ तुकाराम.
हा बोललेले गोरे वेडे वाकुडे उतारे कर क्षमा
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही विचारिला अधिकार मी आपुला कर क्षमा अपराध.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा कर क्षमा अपराध महाराज.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
हा झाले समाधान तुमचे देखील चरण आता उठावे मना येत नाही.
आता उठावेसे मना येत नाही नारायण. आता उठावेसे मना येत नाही नारायण.
ए तुका म्हणे भोग केला निवारीला लगा.
आता उठावेसे मना येत नाही नारायण.
करून आरती चक्रपाणी ओवाळती.
आजी पुरले नवस धान्य काळा हा दिवस.
पहाव सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आजी पुरले नवस धान्य काळा हा दिवस.
तुका वाहे टाळे उभा नित्य जवळी.
आजी पुरले नवस धान्य काळा हा दिवस.
प्रेमाचा प्रेम आरती गोविंदा ते ओवाळते.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा क्रोडा आणि मुग्धा ओवाळते परमानंदा.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा ते देखून राहिलो तटसे.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत.
आरती ज्ञान राजा.
वेदला माझा आरती ज्ञान राजा.
मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी धन्य कोणी अवतार
ज्ञान कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा सेविती साधू संत.
वेदला माझा आरती ज्ञान राजा.
मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले विश्व ब्रह्मास केले रामा जनार्दनी. पायी टकच ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवित साधू संत. वेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात भाषण काढले जैसे तुकोबान. अभंग रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरी. चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. सद्गुरुदामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. महाराज हरिपुरी कयाधू गंगेच्या तीरी योगी राज रमले हो.
पूर्ण महाराज हरी
नगर महाराज हरिपुरी
शांतीचे सागर दया
सागर जेव्हा निरंतर
आरतीच्या अभ्यासाची पूजा करी प्रेम पार महाराज हरिपुरी साधू
गंगेच्या तीरी योगी राज रमले हो नंदापुरा नगरी महाराज हरिपुरे.
हरे पोरी कयादो
स्वरूप दिव्य ज्योती जीवासे ब्रह्ममूर्ती स्मरण पाप ताप जाते कृपे मोक्षाची प्राप्ती महाराज हरिपुरे. कयादो गंगेच्या तीरी योगी राज रमले हो नंदापुरा नगर महाराज हरिपुरे.
गंगे जाते योगी राजा जन्मले नांदापुर नगरी.
दर्शन भूत बाधा नाही राक्षस होनी संशय मानू नका साक्षात आहे काशीगिरी महाराज हरिपुरे.
हरिपुरी कयादो गंगेच्या ते
कयादो गंगेच्या तीरी योगी राज रमले हो नांदापुर नगरी महाराज हरिपुरे. गणेश नंद सरस्वती रसादी दाली मती साधक महाराजांचे नामे अनंतपुरी महाराज हरिपुरे. कयादो गंगेच्या तीरी योगी राज रमले हो नंदापुर नगरी महाराज हरिपुरे.
कयादो गंगे
खाली लोटांगण
वंदन चरण डोळ्याने पाहिना रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळे नमने नाम विठ्ठल रुक्माई मागणे ते तुझ मुखी आहे देशील तरी पाय पांडुरंगा या संताची निर्वेश मध्ये तुका म्हणे आता उदारतो ही मज ठेवी
या संता श्रीनवेची मर्दी आणखी काय.
पायी संताची
संताज या संताची निर्वेश मज दे आणि तुझे काय मागू ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
आणि तुझे काही न मागू देवा.
रामकृष्ण हरी. आत्ताची झाली.